सोलापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते व माजी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांच्या भोवती सध्या राजकीय हालचालींना वेग आला आहे. विविध पक्षांकडून संपर्क सुरू असतानाच पुन्हा पवार साहेबांकडे जायचं नाही असा ठाम निर्णय त्यांनी घेतल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. पण या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी काका साठेंना स्वतःहून भेटीचं आमंत्रण दिल्याने जिल्हा राजकारणात नवा पेच निर्माण झाला आहे. मी कधीही विश्वासघात केलाच नाही. जिल्हाध्यक्ष पदावरून काढताना ज्या पद्धतीचा अवलंब केला गेला ती गोष्ट विसरता येणार नाही. त्यामुळे आता पुन्हा पवार साहेबांकडे जाणार नाही हे मी ठरवलं आहे. पण अजून कुठल्या पक्षात जायचे याचा निर्णय घेतला नसल्याचं काका साठे यांनी म्हटलं आहे. दरम्यान काका साठेंच्या भूमिकेनंतर संजय पाटील घाटणेकर यांनी थेट शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीत घाटणेकर यांनी साठे यांच्याबाबत चर्चा केली. या चर्चेत पवार यांनी मी काका साठेंना वाऱ्यावर सोडणार नाही असं म्हटल्याचं घाटणेकर यांनी सांगितलं. विशेष म्हणजे पवारांनी काका साठेंना भेटीचं आमंत्रणही दिलं आहे. आता काका साठे पवारांची भेट घेतात का की ठामपणे वेगळा मार्ग स्वीकारतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.